सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हा जो बिबामधला बीज आहे त्याला गोटा असेही संबोधित केले जाते. हा गोटा धान्यामध्ये टाकण्यासाठी वापरतो, परंतु त्याचे धार्मिक असं महत्त्व आहे की हा जी धान्य वगैरे चोरी होत असतं जादूटोणा पद्धतीने, त्यासाठी वापरण्यात येतो. परंतु एक अंधश्रद्धा असून त्याचं शास्त्रीय महत्त्व हे आहे की हा जो गोटा टाकल्याने धान्य चांगलं राहण्यास मदत होते. त्याचबरोबर धान्याला या गोट्याच्या वासाने कीड वगैरे व धान्य रोगग्रस्त या ठिकाणी होत नसतं, म्हणून हा गोटा या ठिकाणी धान्यात टाकण्यात येतो. अशी गोटी आपण जमा करून ती धान्यात टाकल्यानंतर धान्यात स्वच्छ व सुंदर राहील. त्याचबरोबर आपण जर हा गोटा थोडासा त्याला छिद्र पाडून डाळ शिजताना टाकला तर जी व्यक्ती ती डाळ खाईल त्या व्यक्तींना ती डाळ सहजतेने तुरीची डाळ पचण्यास मदत होते. इतर डाळ असेल तर तीही सहजतेने पचायला मदत होते. व आपण हे पूर्वीपासून ह्या गोष्टी करत आलेलो आहे, त्यामुळे या गोष्टींचं महत्त्व आपल्या पूर्वजांना आतापेक्षा जास्त होतं. पूर्वी ही अशी गोटी जमा करून ती या दिवसामध्ये जमा करून नंतर वाळू घालून वर्षभर वापरण्यात येत होती व त्याचा उपयोग करत होती. आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.